नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा डिसेंबर, पाहूयात की येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर थंडीचं बोलायचं झालं तर उत्तर भारतात थंडी वाढली, पण आपल्या महाराष्ट्रात फक्त विदर्भ भागच असा ज्या ठिकाणी तापमान बारा अंश सेल्सिअस, बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळतंय. यानंतर उत्तर महारा महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बरेचसे उत्तरेकडील भाग आहेत, पश्चिम विदर्भ असेल या ठिकाणी तापमान चौदा ते सोळा आणि तिथून थोडंसं दक्षिणेकडे आला की मग सोळा ते अठरा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळते. कोकणाच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान वीस ते बावीस अंश सेल्सिअस, काही ठिकाणी बावीस अंश सेल्सिअसहून जास्त तापमान आहे. बाकी हे तापमानात वाढ झाली कारण उत्तरेकडचे थंड वाऱ्यांऐवजी बंगालच्या उपसागराकडून येणारे बाष्पयुक्त वारे राज्यात पोहोचू लागलेत. आणि जर सध्याच्या सिस्टीम्स पाहिल्या तर या ठिकाणी चक्राकार वारे अजूनही कायम आहेत. तमिळनाडूच्या भागांमध्ये, दक्षिणेकडील भागांमध्ये अजूनही पाऊस सुरू आहे आणि दक्षिणेकडून येणाऱ्या बा दक्षिण किंवा पूर्वेकडून येणारे बाष्पयुक्त वारे राज्याच्या अजूनही दक्षिण भागांमध्ये सक्रिय आहेत. पण येत्या एक ते दोन एक दिवसामध्ये थोडंसं वातावरणात बदल होऊन उत्तरेकडचे थंड वारे येतील, म्हणजे परवा सकाळी सकाळी, आणि त्यानंतर पुन्हा एकदा अरबी समुद्राकडून बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा होईल. म्हणजे थोडंसं तापमानात घट होईल आणि पुन्हा थोडंसं तापमान वाढणार आहे. बाकी ढगांची स्थिती पाहता हे अतिउंचावरचे ढग अरबी समुद्रामध्ये आहेत, त्यामधून पाऊस नाही. उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा अतिउंचावरचे ढग पाहायला मिळतात. आणि जर आपण जवळून पाहिलं दिसतं की नाशिक, धुळे, जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, नगरच्या आसपासच्या भागात, पालघर, ठाण्याच्या भागात या ठिकाणी अतिउंचावरचे ढग आहेत, पावसाचा कसलाही अंदाज नाही. दक्षिणेकडे सातारा, सांगली, कोल्हापूरकडे सुद्धा काही अंशी ढगाळलेलं हवामान आहे, मात्र यातही पावसाची कसलीही शक्यता नाही. जर पुढच्या दिवसाचं काही दिवसा म्हणजे पुढच्या काही दिवसांचं दिवसा राहणारं तापमान पाहिलं तर थोडंसं काही अंशी ढगाळलेलं हवामान म्हणजे अतिउंचावरचे ढग किंवा थोडेसे थंड वाऱ्यांचे प्रवाह यामुळे उत्तर महाराष्ट्रात, मराठवाडा विभागामध्ये आणि विदर्भ विभागामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्राच्याही काही भागांमध्ये उद्यापासून तापमानात थोडीशी घट होणे अपेक्षित आहे. साधारणतः दिवसाचं तापमान हे बावीस ते पंचवीस सव्वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान पुढील दोन ते तीन दिवस राहण्याचा अंदाज आहे. आपल्याला दिवसा काहीसा गारवा जाणवेल आणि की येत्या दोन उद्या थंडी कशी राहील तर उद्या विदर्भात तापमान हे साधारणतः राहीलच बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास पश्चिम विदर्भापर्यंत सुद्धा. उत्तर महा महाराष्ट्र आणि मराठवाड्याचे काय भाग असतील या ठिकाणी तापमान चौदा तेरा ते पंधरा अंश सेल्सिअस.
आणि दक्षिणेकडे हेच तापमान तेरा ते सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. किनारपट्टीच्या कोकणाच्या भागांमध्ये तापमान वीस ते बावीस आणि अंतर्गत भागांमध्ये तापमान अठरा अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर परवा सकाळ सकाळी राज्यात पुन्हा एकदा थंड वाऱ्यांचे प्रवाह वाढतील. विदर्भातील काही भाग असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी तापमान अकरा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळू शकतंय. त्यानंतर पश्चिम विदर्भातील भाग आहेत, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग आहेत, या ठिकाणी तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस. त्याच्या अजून थोडंसं दक्षिणेकडे आलात तरीसुद्धा पुणे, सातारा, सांगलीपर्यंत किंवा सोलापूर, धाराशिव, लातूरपर्यंत तापमान साधारणतः बारा ते पंधरा अंश सेल्सिअस दरम्यान जाण्याची शक्यता आहे. कोल्हापूरकडे हेच तापमान साधारणतः चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतंय. दक्षिण कोकणाच्या भागांमध्ये सुद्धा तापमान हे साधारणतः किनारपट्टीला बावीस अंश सेल्सिअस तर अंतर्गत भागांमध्ये तापमान हे अठरा सोळा ते अठरा अंश सेल्सिअस दरम्यान राहू शकतं. आणि उत्तर कोकणाच्या भागांमध्ये अंतर्गत भाग असेल किनारपट्टीपासून दूर या ठिकाणी तापमान पुन्हा एकदा चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास येऊ शकते आणि किनारपट्टीला हे तापमान साधारणतः एकोणीस ते वीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. आणि पुन्हा एकदा पाहिलं त्याच्या पुढच्या दिवशी तिसऱ्या दिवशी म्हटलं तर पुन्हा एकदा कोकणाच्या भागातून येणारे बाष्पयुक्त वारे अरबी समुद्राकडून वाहतील आणि तापमानात थोडीशी राज्यात वाढ होणे अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे राज्यात पुढील तीन दिवस हवामान राहील, पावसाचा अंदाज नाही. मान्सूनचा अंदाज किंवा अल्निनोच्या अपडेट्स पाहिले नसेल तर आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, नक्की तो व्हिडिओ जाऊन पहा. बाकी सध्या करता इतकंच. दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका.